Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
वाघोली केसनंद फाटा येथे भीषण अपघात, डंपरनं नऊ जणांना चिरडलं, यातील तीन जणांचा जागीच मृत्यू. वाघोली येथील केसनंद फाटा येथे आज पहाटे अपघात झाला. यात भरधाव वेगानं आलेल्या डंपरनं रस्त्याच्या कडेला झोपलेल्या नऊ जणांना चिरडलं. यात तिघा जणांचा जागीच मृत्यू झालाय. विशाल विनोद पवार वय वर्ष बावीस, मूळ निवासी अमरावती, वैभवी रितेश पवार वय वर्ष एक, वैभव रितेश पवार वय वर्ष दोन यांचा मृत्यू झालाय, तर सहा जण जखमी झाले. यांना हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलंय. डंपर क्रमांक एम एच बारा व्ही एफ शून्य चार सदतीस यावरील चालक गजानन शंकर तोंडरे वयवर्ष सव्वीस, राहणार नांदेड, याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. केसनंद फाटा येथे भरधाव वेगानं पुण्याहून केसनंद फाट्याकडे वळताना डंपर चालक दारू पिलेल्या अवस्थेत रस्त्याच्या कडेला झोपलेल्या नऊ जणांना चिरडलं. यात तीन जणांचा जागीच मृत्यू झाला, तर नऊ जण जखमी झालेत. यातील डंपर चालकास पोलिसांनी पकडलं आहे. आरोपीवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंदवण्यात आला असून याची वैद्यकीय चाचणी करून अटक करण्यात आली आहे.
दिवसा या रस्त्यावरती बरंचसं कंजेशन असतं आणि यामुळे आपण दिवसाच्या वेळेला जड वाहतुकीला बरीचशी नियंत्रणं आणलेली आहेत. आपण काही टाईम ठरवलेले आहेत, याच्या व्यतिरिक्त इथं ऑपरेट करता येत नाही. याच्या व्यतिरिक्त वाहतूक शाखेकडून मोठ्या प्रमाणावरती कारवाई सुद्धा करण्यात येते. गेल्या साधारण दोन महिन्याच्या कालावधीमध्ये आम्ही साधारण तीन हजारच्या आसपास ड्रंकन ड्रायव्हिंगचे केसेस सुद्धा केल्या आहेत आणि हा ड्राईव्ह असाच पुढे चालू ठेवतो. साधारण उलट्या दिशेने येणाऱ्या वाहनांवरती सुद्धा आणि ट्रिपल सीट याच्यावरती सुद्धा पोलीस मोठ्या प्रमाणावरती कारवाई करतायत. साधारण एक लाखापेक्षा जास्ती लोकांवरती फक्त उलट्या दिशेने येणाऱ्या वरती कारवाई ही गेल्या अडीच महिन्यामध्ये पोलिसांनी केलेली आहे. एन्फोर्समेंट चांगल्या पद्धतीचं होईल, लोकांना जितकं शक्य आहे तेवढं एज्युकेट करणं हा सुद्धा पोलिसांची प्राथमिकता आहे. परंतु जड वाहनामुळे होणारे अपघात याच्यावरती जी नियंत्रणं पोलिसांनी आणली होती की शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये त्यांना येता येणार नाही, याच्यावरती पद्धतीने पुढे चालू ठेवणं आवश्यक आहे. तीन आवरमध्ये किंवा रात्री उशिरा मुवमेंट्स होतात तर त्याच्यावरती सुद्धा ड्रायव्हिंग करत नाहीयेत, ड्रंकन ड्रायव्हिंग करत नाहीत, या संदर्भात पोलीस वेळोवेळी वॉच करतात.
मी रोजगार माणूस, माझ्या पाशी शेती नाही, काही नाही.
किती जण लोक टोटल आलेत तिकडनं?
आम्ही चाळीस लोक.
कशासाठी आलात?
काम गा- काम भेटते म्हणून आलो. बिगारी काम करत होतो आम्ही पहिले चार वर्षापूर्वी.
मग राहायला इथेच?
अं, राहायला या इथंच इथंच.
हा, इथं इथं इथंच राहा आम्ही, म्हणजे इथूनच नाका जवळ पडेल आम्हाला.
हे चार वर्ष झाले सर, इथून आम्ही कुठं गेलो नाही, कुठं हललो नाही. आणि इथं झोपल्याच्या नंतर या ॲटोमॅटिक येऊन डायरेक्ट हे केलं
तुझं नाव सांग.
डंपरवाल्यांनी. माझे नाव सरुण दिरून पवार.
भाऊच आहे सर.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.